स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने रमा उद्यान कॉलनी येथील ऑक्सिजन पार्क परिसरात अवैध देशी पिस्तूल व जिवंत काडतुसे विक्री करणाऱ्या दोन संशयितांची धडक कारवाई केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या संदर्भात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला आदेश दिला होता. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, नितीन सावंत व सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या पथकाने छापा मारून आरोपींचा शोध घेतला. सापळा रचल्यावर आरोपी मलिक सलीम शेख वय 25, राहणार राजावत कॉलनी, दत्तनगर, चामनोली आणि प्रथमेश उर्फ पाट्या सुरेश पाटोळे वय 22, राहणार झील इंटरनॅशनल स्कूल पाठीमागे, चामनोळी याला ताब्यात घेतले. त्याच्या पाठीवरील सॅकमध्ये 5 देशी बनावटीचे पिस्तूल, 12 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. दोघांनी कबूल केले की हे अवैध शस्त्र मध्य प्रदेश राज्यातील उमरठी येथून विक्रीसाठी आणले होते. आरोपींच्या ताब्यातील शस्त्र साहित्य आणि काडतुसे पंचांसमक्ष जप्त करून भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत मिरज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मात्र गुन्ह्याचा मुख्य आरोपी राजेंद्र सिंग उर्फ गोलू सिंग बडवानी सिंग टकराना अद्याप धावून गेलेला असून त्याचा शोध चालू आहे. सदर आरोपी मलिक शेख हा पूर्वीही विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये गुन्हेगार म्हणून नोंदणीकृत आहे. सदर कारवाईनंतर जप्त शस्त्र साहित्य पुढील तपासासाठी मिरज पोलीस ठाण्याकडे ठेवण्यात आले आहे.